तुझा कापूस आहे का? बाजरी. आणि काप.
3-4 दिवसावर मृगा नक्षत्र आलंच आहे, तोपर्यंत आपली कापसाला लागवड जी झाली आज 2 दिवस अगोदर झाली तर ते उगू शकतं ना. 3-4 दिवसाच्या अगोदर मृगा नक्षत्रात माझ्या अंदाजे हे 4-5 दिवसात जरा उघड राहील. त्याच्यात जे समजा कमी पावसात जेवढी उगवण क्षमता असते पिकाची, तशी चालू पावसात त्याला पाहिजे तेवढं ऊन गरमी भेटत नाही. त्याच्यामुळं ह्या उन्हात पटकीन उगून निघण असा अंदाज आहे माझा.
अच्छा, काय बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगता?
शेतकऱ्यांनी समजा जिथं जिथं पाऊस झालाय, पूरक पाऊस झालाय, त्यांनी लागवड करायलाच पाहिजे माझ्या अंदाजे.
आणि ह्या 10-20 वर्षात माझ्या अंदाजे पहिल्या वेळेसच ह्या नक्षत्रामध्ये लागवड होण्या इतका पाऊस झाला आहे. आमचं तलाव समजा आम्हाला जे पाण्याचं स्रोत आहे त्या तलावाला 70-80%, 70% तर भरलेलाच आहे. त्याच्यामुळे आमच्या इथं जे विहिरी अगर कोणचे बोरवेल आहेत ह्यांना भरपूर पाणी झालं. जरी 15-20 दिवसात एखादं जर गरज पडली तर आपण स्प्रिंकलर लावून एकदा भिजवून घेऊ शकतो. ह्या अनुषंगाने लागवड चालू केली.
आपलं नाव?
माझं नाव बालासाहेब डोंगरे, राहणार काटोडा.